वादळापुढे की यावेळी महाराष्ट्रात पवार साहेबांच्या विचारांचं, माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या विचारांचं आणि माननीय राहुल गांधी यांच्या विचारांचं महाविकास आघाडीचं सरकार येणार, हीच चर्चा महाराष्ट्रभर आहे. आणि माझा माझी नजर जिथपर्यंत पुरत नाही तिथपर्यंत मला सगळीकडे खचाखच गर्दी दिसते आणि ही गर्दी हेच सांगते की आमचे तरुण तडफदार विनम्र सुशिक्षित आमदार अजित भाऊ गव्हाणे हे प्रचंड मतांनी निवडून येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. या ठिकाणी संबंध महाराष्ट्रावर माननीय विलासभाऊ लांडे आपल्यासाठी अनेकदा आलोय. साहेबांसाठी जे मी स्वतः गाणं दिले, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान फक्त शरद पवार. पवार साहेबांचं साहेब नावाचं हे वादळ महाराष्ट्रभर साहेबांसाठी एकच म्हणतात कि समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराते हैं उसे शरद पवार कहते हैं, शरद पवार कहते हैं. जरा मला सर्वांची घोषणा येऊ दे, रामकृष्ण हरी. शेवटपर्यंत आवाज येऊ दे, रामकृष्ण हरी.
पाठीमागे प्रवीण आतमध्ये पाठवा. चल हात वरती, हात वरती सर्वांचे दोन्ही टाळी वाजले पाहिजे पीठवर.
महाविकास आघाडी मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार.
आणि या ठिकाणी
अस्मितेची ही तळपती तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार.
महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. आदरणीय साहेबांचं आपल्या दैवताचं आगमन होत आणि या ठिकाणी सर्वांना सांगेल, आदरणीय साहेब व्यासपीठावर येत आहेत. सबंध महाराष्ट्रभर हीच चर्चा आहे की साहेब जिथे जिथे जातात तिथे विजय अटळ आहे. आदरणीय साहेबांचं
शिवसेनेचे उपाध्यक्ष सचिन भाऊ आहेत आपल्या या ठिकाणी स्वागत. सर्वांनी दोन्ही हात वरती, दोन्ही हात वरती सर्वांचे. या ठिकाणी आपण आपल्या महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांची धार तलवार साहेब शरद पवार.
पेटून उठा आज सारे, सळसळू द्या तुमचे रक्त. आदरणीय साहेबांचं व्यासपीठावर आगमन होतंय. एकदा सर्वांनी जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी आपल्या दैवताचं स्वागत करायचंय. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, जरा जल्लोष करूयात.
जरा टाळ्या टाळ्या सर्वांच्या बीटवर.
पेटून उठा आज सारे, सळसळू द्या तुमचे रक्त. पेटून उठा आज सारे, सळसळू द्या तुमचे रक्त. साठी जिंकू द्या राज्याचे तख्त. करू वज्रमूठ साहेबांसाठी एक वार. जरा शेवटपर्यंत मला आवाज येऊ दे. सर्वांची वज्रमूठ, जरा सर्वांची वज्रमूठ दिसू दे साहेबांना. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. या ठिकाणी शेवटचं दोन मिनिटं बोलणार, पण एक एक सेकंद महत्वाचा आहे. आदरणीय साहेबांनी, आमच्या दैवतांनी सत्तर वर्ष जीवाचं रान केलं आपल्या सर्वांसाठी, आपल्या सर्वांच्या सुखासाठी झटले. आज येणारी सात दिवस आमच्या साहेबांसाठी, अजित भाऊंसाठी आपण सर्वांनी रात्रीचा दिवस करायचं. आपण करणार आहात ना? आपण करणार आहात ना? एका जणांनी पाच जणांना, दहा जणांना, पंधरा जणांना, वीस जणांना सांगून वीस तारखेला मतपेटीत फक्त तुतारी वाजवणारा माणूस दिसला पाहिजे.
या भ्रष्ट महाराष्ट्र सरकारमुळे सगळीकडे या ठिकाणी भ्रष्टाचार माजलाय, महागाई आहे, आगीचा डोंब महागाईचा उसळलाय आणि यात फक्त एकच प्रकाश दिवा दिसतोय. त्या प्रकाश दिव्याचं नाव आहे शरदचंद्रजी पवार. शरदचंद्रजी पवार. दाही दिशात एकच आवाज येतोय, अंधार होत चाललाय एक दिवा पाहिजे, अंधार होत चाललाय एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे. सर्वांना विनंती करेल, आपल्याकडे सुद्धा प्रकाश दिवा आहे. सर्वांनी आपल्या मोबाईलच्या टॉर्च जरा ओपन करा. सर्वांनी साहेबांना आज दाखवूया की हा पुणे जिल्हा कालही होता, आजही आहे आणि भविष्यातही असेल. या ठिकाणी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत आमच्या साहेबांना, आपल्या दैवताला या ठिकाणी वचन देऊया की अजित भाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून आम्ही वीस तारखेला फक्त आणि फक्त अजित भाऊंना एक नंबरच्या मताने निवडून देऊ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या सर्वांच्या प्रकाशाबद्दल धन्यवाद. विनंती करेन आपल्या दैवताचं स्वागत, लाडक्या दैवताचं, साहेबांचं स्वागत या भोसरीत ऐतिहासिक स्वागत करायचं. साहेबांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी दोन्ही हात वर करावे, सर्वांनी दोन्ही हात वर करावे आणि टाळ्यांचा प्रचंड कडकडाट या ठिकाणी साहेबांसाठी करायचा आहे.
चला धन्यवाद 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 सर. चलो धन्यवाद
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर विनंती करतो आपल्या भोसरीचा
या ठिकाणी रवी लांडगे, अजित गव्हाणे, संतोष वाळके, शिवसेनेच्या सुलभाताई उबाळे यांच्या वतीने या ठिकाणी गदा द्यायची साहेबांना, त्यांचा सन्मान करायचा आहे.
आणि सन्मान होतोय या महाराष्ट्राच्या महावस्तादाचा. मधली मंडळी मागचे प्रेसला फोटो घ्यायचा आहे. सर्वांनी दोन्ही हात उंचावून टाळ्या वाजवायच्या आहेत. ज्यांची आभाळागत माया तुम्हाला सर्वांवर आहे ते राजाचे कुटुंब प्रमुख आधारवड आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर आपल्याला संबोधित करतील.
यानंतर विनंती करतो वस्ताद कैलासवासी अंकुश लांडगे यांचा पठ्ठ्या फ्लावर नाही फायर आहे आदरणीय रवी भाऊ लांडगे. आणि आवाज वाढवा.
माईक डायसचा आवाज चालू करा आणि सर्वांनी मोठे आवाज देवात कैलासवासी अंकुशराव लांडगे साहेब अमर रहे, अमर रहे.
सर्वांना मनापासून नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. आज आपण सर्वजण भोसरी विधानसभेचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार माननीय अजित भाऊ गव्हाणे यांच्या प्रचारार्थ ही भोसरी येथील गाव जत्रा मैदानावर जी सभा आयोजित केलेली आहे, या सभेला प्रमुख उपस्थिती लाभलेले आपल्या देशाचे लोकनेते तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य ही संकल्पना आणि शाहू फुले आंबेडकरांचा हा समाजातील एकोप्याचा संदेश घेऊन आपल्या महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील कार्यकर्त्यांच्या मनात हा विचार रुजवून त्या विचारांना प्रेरणा देऊन अविरत कार्य करणारे, अविरत समाजकार्य करणारे देशाचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीत या सभेला आपण सर्वजण उपस्थित झालात. या सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना पक्ष तसेच राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व माननीय आजी माजी नगरसेवक, सर्व आमदार, खासदार आणि या तिन्ही पक्षांवर प्रेम करणारे सर्व आपण कार्यकर्ते मंडळी, महिला वर्ग, तरुण वर्ग सर्व मनापासून उपस्थित आहात. सर्वांचे मनापासून कोटी कोटी धन्यवाद देतो. साहेब, आपल्याला आपण उपस्थित राहिलात त्यामुळे एक गोष्ट सांगू इच्छितो. या व्यासपीठाच्या मागे जे रुग्णालय आहे तेथे दोन वर्ष झाले रुग्णालय चालू करून, पण तिथून आयसीयू युनिट चालू होत नव्हतं. आपल्या शिरूर मतदारसंघाचे आदरणीय खासदार कोल्हे साहेब आणि आपण ते आयसीयू आयसीयू युनिटचं उद्घाटन केलं. आपण एका I T कंपनीच्या माध्यमातून तिथं आयसीयू युनिटचं प्राधान्य केलं आणि आपल्या हस्ते कोरोना काळामध्ये तिथं उद्घाटन झालं आणि आज त्या रुग्णालयामध्ये सर्व रुग्णाला रुग्णांना एकदम मोफत एकदम चांगली सुविधा दिली जाते. त्यानंतर आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांचं पाठपुरवठा करून तिथं एन I C चालू केलं. त्याच्यानंतर आता डोळ्यांची सुविधा चालू केली आणि तुम्हाला सा ऐकताना आश्चर्य वाटेल, या रुग्णालयाचं खाजगीकरण करण्याचा घाट सत्ता सत्ताधाऱ्यांनी मांडला होता. घाट मांडला नव्हता तर खाजगीकरण केलंच होतं, पण आपण सर्वांच्या सहकार्याने तिथं आंदोलन करून ते खाजगीकरण न होऊ दिल्यामुळे आज कोरोना काळात साहेब तिथं साडे आठ हजार रुग्ण मोफत उपचार घेऊन बरे झालेले आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, तर आज या रुग्णालयात जी मोफत सुविधा मिळती ती जर खाजगीकरण अडवलं नसतं तर तिथं मरण्यासाठी आपल्याला पैसे द्यावे लागले असते.
आणि साहेब, आपण जो समोर उड्डाण पूल पाहत आहात त्या उड्डाण पुलाखाली अडतीस कोटी रुपये खर्च करून एक अर्बन स्ट्रीटचा प्रकल्प राबवला गेलाय. तो जर प्रकल्प बघितला तर सर्व बकालपणाचा कारभार तिथं चालू आहे. आता तीन ते चार महिन्यापूर्वी एक गरीब कामगार कामावरून येताना तिथं मरण पावला आणि तो मरण पावल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी त्या मृत व्यक्तीच्या घरासमोर आखाड पार्ट्या केल्यात. ही यांची वृत्ती आहे. परंतु सुलभाताई, अजित भाऊ आणि आम्ही जाऊन त्या विधवा महिलेला न्याय देण्यासाठी पालिका आयुक्ताकडे आंदोलन केलं आणि आज त्या महिला व्यक्तीला महापालिकेने मानधनावर पालिकेमध्ये रुजू केलेलं आहे. तर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने असंच समाजकार्य पुढे करायचं आहे. आणि साहेब, आपल्याला सांगू इच्छितो, जसा लोकसभेचा गड आम्ही सर्व शिवसैनिकांनी एकत्र ताकदीने मिळून लढवला, त्याच्या दुप्पट ताकदीने आम्ही हा विधानसभेचा गड लढणार आणि जिंकणार. आपल्याला जेव्हा भेटायला आलो होतो तेव्हा आपण म्हटले होते की आपल्या भोसरी विधानसभेवर आपण ही जागा मागत आहे, परंतु प्रकाश आप्पांच्या समवेत आणि तुषार भाऊंच्या समवेत मी आपला शब्द दिला होता, जरी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली तरी मनापासून मी आपल्या सोबत राहणार आहे. आणि खरंच आम्ही सर्व शिवसैनिक मनापासून अजित भाऊंच्या मागे उभे आहोत. सचिन भाऊ आहेर, कोल्हे साहेब आणि आता परवा रोहित दादा येऊन गेले. सर्वांनी सर्व शिवसैनिकांचा सन्मान राखण्याचा शब्द या निमित्ताने आम्हाला दिला. परंतु साहेब, आपण जर सर्व नागरिकांच्या समोर जाहीररित्या सांगितलं की आमच्या शिवसैनिकांचा योग्य तो सन्मान राखला जाईल, तर जे शिवसैनिक दुप्पटने पळत आहेत ते चार पटीने जोरात पळून या विधानसभेवर अधिकाधिक मताधिक्याने आपल्या उमेदवाराला निवडून आणतील. आणि सुलभाताईंनी जसं सांगितलं, स्वर्गीय अंकुश भाऊ लांडगेंनी या सेक्टर एकचा विकास केलाय. विलास शेठ लांडे पाटील त्यावेळेस या प्रवीण सिंह परदेशी आयुक्तांसोबत काम करत होते. तर अंकुश भाऊंनी हा विकास करताना कधीच सुडाचे राजकारण केले नाही. परंतु आता जे सुडाचे राजकारण होत आहे त्याला जर आपण थांबवायचे असेल तर आपण सर्वांनी समाजाने एकत्र येणं गरजेचं आहे. आणि सुलभाताईंनी जसं सांगितलं की आपण जो दिलेला उमेदवार आहे तो जर आमदार झाला तर आपण सर्व आमदार होणार आहोत. त्यामुळं समाजाचे हित जपण्यासाठी, समाजात एकोपा ठेवण्यासाठी आणि हा भ्रष्टाचार, दहशतवाद आणि ही जी गुंडगिरी आहे ही मोडीत काढण्यासाठी आपण सर्व एक व्हायचंय आणि आपल्या मनामधील सर्व मशाली पेटवायच्यात आणि वीस तारखेला विजयाची तुतारी फुंकण्यासाठी सर्वांनी एक मताने, एक दिलाने मनापासून कार्य करायचंय.
पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि वीस तारखेपर्यंत हा उत्साह असा कायम ठेवा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आदरणीय कराळे मास्तर विनंती करतो आपण सर्वांना संबोधित करायचे. पिंपरी चिंचवडकर मास्तरांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. छडी कुठं मारायची, कशी मारायची हे ज्यांना कळतं आणि यांच्या प्रबोधनानं शिक्षण
पाटील आपल्या या ठिकाणी प्रवेश होतोय. माजी नगरसेवक ईश्वरजी ठोंबरे आपल्या या ठिकाणी प्रवेश होतोय. भारतीय जनता पार्टीतून कार्यक्षम नगरसेवक लक्ष्मणजी सस्ते, भारतीय जनता पार्टीतून हे सर्व कार्यकर्त्यांचा प्रवेश आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी होतोय. नगरसेवक नगरसेवक सन्मान्य लक्ष्मणभाऊ सस्ते पाटील, सन्मान्य बाळासाहेब गव्हाणे, माजी नगर ईश्वरजी ठोंबरे, ॲडव्होकेट गौतमजी कडूस, सन्मान्य अमृतजी सोनवणे, स्वर्गीय नगरसेविका आदरणीय निश्चित त्या त्यांची आठवण आज इथे आल्याशिवाय राहणार नाही. अमृताप्पा विनंती आपण पुढे या. यानंतर नवीनजी भालेकर, शंकरजी कुराडे, महेंद्रजी कुराडे, वंचित आघाडीमधून महेंद्रजी सरवदे, सुरेशजी जाधव आणि ॲडव्होकेट अतुलजी कांबळे या सर्वांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून या सर्वांना शुभेच्छा देऊयात. भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक लक्ष्मणभाऊ सस्ते त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसमोर या ठिकाणी प्रवेश करतायत. यानंतर सन्माननीय बाळासाहेब गव्हाणे, ॲडव्होकेट गौतमजी कडूस, अमृतजी अमृतप्पा सोनवणे, नवीनजी भालेकर, शंकरजी कुराडे, महेंद्रजी कुराडे, वंचित आघाडीमधून महेंद्र सरवदे. यानंतर जाहीरनाम्याचं प्रकाशन देखील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होते. जाहीरनाम्याचं प्रकाशन या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते होतं. यानंतर सर्वांनी सारिकाताई लांडगे कार्यक्षम नगरसेविका आपला देखील भारतीय जनता पार्टी यांचा देखील प्रवेश या ठिकाणी होतोय. सारिकाताई लांडगे त्यांचाही जोरदार टाळ्या वाजवून आपण या परिवारात स्वागत करूयात. टाळ्या वाजल्या पाहिजेत. तिथली फोटोग्राफर मंडळी थोडं तुमचं झालं की प्रेसवाल्यांना पण फोटोग्राफी करू द्या, ते तिथे बसले. येस, सर्वांना सहकार्य करा. यानंतर मी पक्षप्रवेश अतुलजी कांबळे, अतुलजी कांबळे यांचा पक्षप्रवेश होतोय. आणि यानंतर ज्यांच्या देवाऱ्यात आजही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची रोज नित्य नियमानं पूजा केली जाते, वस्ताद हरिभक्तीपरायण विठोबा दादांच्या तालमीत तयार झालेला भोसरीचा हा पठ्ठ्या आणि या विधानसभेचे प्रथम लोकप्रिय आमदार आदरणीय विलास शेठ लांडे यांना विनंती करतो आपण सर्वांना समोर करायचंय. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया आदरणीय विलास शेठ लांडे पाटील.
आदरणीय देशाचे नेते, या जिल्ह्याचे सुपुत्र आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे वारसदार आदरणीय पवार साहेब, शिवसेनेचे संपर्क प्रमुख माजी मंत्री सचिन भाऊ अहिर, माजी आमदार जिल्ह्याचे अध्यक्ष बापू शेवाळे, माजी आमदार जग जयदेवराव गायकवाड, प्रकाश मस्के, अजूनभाई पानसरे, शिवसेनेच्या नेत्या सुलभाताई उबाळे, धनंजय आलाट, कुणाल तापकीर, संतोष वाळके, परशुराम आलाट, तुषार साने, निलेश मुटके, ज्यांच्यामुळे या ठिकाणी एकतर्फी निवडणूक होणार असे शिवसेनेचे रविभाऊ लांडगे, राहुल गवळी, भोसरी विधानसभा महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष कैलास कदम, शिवसेनेचे उपमहापौर महापौर सन्माननीय संजोग वाघेरे, शिवसेनेचे माजी आमदार गौतम चाबुकसार, सर्व सन्मान्य व्यासपीठ उपस्थित बंधू आणि भगिनी, साहेब आपण येणार, पण यायचं म्हणलं तर चार दिवस आम्हाला खूप त्रास झाला. ही तुमची सभा होऊ नये याची काळजी या ठिकाणी विरोधकांनी घेतली. परमिशन मिळत होतं, सकाळी दहा वाजता पोलीस स्टेशनला बसायचो, चार वाजता घरी यायचो. पण आपल्याशी फोनवरती संपर्क साधला, आदरणीय राज्याचे पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेबांशी संपर्क साधला, सुप्रियाताईंशी संपर्क साधला आणि कुठेतरी त्या ठिकाणी आम्हाला परवानगी मिळाली. म्हणून ही जनता या ठिकाणी आपल्या सर्व सर्व दर्शनासाठी आलेली आहे. साहेब, आम्ही तुम्हाला शब्द दिलाय की यावेळेस ह्या भ्रष्टाचाराला या ठिकाणी गाडायचं आहे. काळजी करू नका साहेब, तुमचा शब्द या ठिकाणी देवा समान आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी या परिसरामध्ये माळरानावरती एकोणीसशे एकोणसत्तर साली ज्यावेळेस एम I D C आणली, कैलासवासी अण्णासाहेब मगरांनी या परिसरामध्ये नगरपालिका स्थापन केल्यानंतर या भागामध्ये एक चांगल्या प्रकारे कशी इंडस्ट्री उभी करता येईल आणि नंतरच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांनी ज्यावेळेस इंडस्ट्री उभी करत असताना आम्हाला माहिती आहे, कितीतरी कामं सांगता येतील. Chakan M I D C, Pimpri M I D C, Bhosari M I D C असेल, तळेगाव असेल, रांजणगाव असेल, अशा परिसरामध्ये जाळं उभं केलं आणि राज्यातून परराज्यातून या परिसरामध्ये आलेले सर्व माझे बांधव या ठिकाणी चांगल्या प्रकारे राहतात. ते सुद्धा मोठमोठे उद्योगपती झालेले आहेत. मग मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा राज्याच्या बाहेरचे सुद्धा लोक या ठिकाणी आलेले आहेत साहेब. का तर केवळ आपली दूरदृष्टी आणि एवढे थांबले तर साहेबांनी संत तुकाराम सहकारी साखर कारखाना ज्यावेळी हिंजवडीला त्या ठिकाणी भूमिपूजन केलं त्यावेळेस आपले खासदार सन्मान्य नानासाहेब नवले, मी सुद्धा साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी गेलो होतो आणि मी त्यावेळेस महापौर असताना साहेबांनी ते काम त्या ठिकाणी नारळ फोडला आणि सांगितलं की नाना, या ठिकाणी आपल्याला तो कारखाना उभा करता येत नाही, आपल्याला तिथं I T park उभं करायचे. आज I T park उभं केल्यानंतर त्या परिसरामध्ये पहा किती मोठी त्या ठिकाणी लोकसंख्या त्या ठिकाणी झाली आणि रुपयाला त्या ठिकाणी हजार रुपये मिळायला लागले. आज आमच्या भागातले सर्व शेतकरी असतील, कष्टकरी असतील, त्यांना ताकद मिळण्याचं काम कोणी दिलं? साहेबांनी दिलं. पण आम्ही पाहतो साहेब, पिंपरी चिंचवड महानगरपालिका गेल्या दहा वर्षामध्ये अत्यंत त्या ठिकाणी त्याच्यावरती भस्मासूर बसलेला आहे. भ्रष्टाचार एवढा झालेला आहे, प्रत्येक कामामध्ये रिंग होती. आणि पुणे नाशिक रस्ता जो, पुणे मुंबई रस्ता जो जुना आहे, एकाने अर्ध तिकडे घ्यायचं, अर्ध इकडे एकाने घ्यायचं, या दोन वाटून घेणाऱ्या या मोठ्या संस्था निर्माण झाल्या. आता संस्था निर्माण करायला सुद्धा ते कारणीभूत आम्हीच होतो, पण आमची चूक झाली नाही. आम्ही मनापासून काम करण्याचा प्रयत्न केला, का तर साहेबांची एक शिकवण आहे. या सर्व गोष्टी आम्ही पाहिल्या. वेळ थोडा आहे, नाही तर खूप बोलायचं होतं याच्यामध्ये. माझ्यानंतर अजित गव्हाणे बोलणारे, सुलोचनाताई सिलवंत बोलणारे, आमचे आदरणीय सचिन भाऊ अहिर बोलणार आहेत. पण माझी विनंती आहे की पिंपरी चिंचवड आपलं शहर हे साहेबांनी उभं केलेलं शहर आहे. एका वर्षामध्ये तिसरी राष्ट्रीय स्पर्धा घेणारे कोण येतं? आदरणीय पवारसाहेब बालेवाडीमध्ये मुख्यमंत्री असताना त्यावेळेस ती बालेवाडी स्पोर्ट कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी उभं केलं. त्यावेळेस मी महापौर होतो, त्यावेळेस मला संधी मिळाली, विनोद पाटील आयुक्त होते. कितीतरी कामं सांगता येतील. साहेब रात्रंदिवस फिरत असतात. मगाशी कराळे मास्तरांनी सांगितलं की आठवी सातवी सभा आहे, म्हणजे साहेब कुठून कुठं फिरत येतात. गार फिरते आकाशी पण तिचे चित्त पिलापाशी आहे. साहेब ही त्यांची पिलं हे सर्व त्या ठिकाणी जपून ठेवलेली आहेत. आपल्याला वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोर त्या ठिकाणी बटन दाबून अजित गव्हाणे असतील, सुलोचना सिलवंत असतील, राहुल कलाटे असतील, यांना प्रचंड बहुमताने विजयी करतील. आणि येणारी ही निवडणूक आहे ती तुमच्या सर्वांची आहे. ही भविष्याला त्या ठिकाणी एक विचार देणारी आहे. आपण पाहतो की आपण भविष्यामध्ये काय केलं त्यापेक्षा आपण आता काय करणार आहात. साहेब चौऱ्याऐंशी वर्षाने ते तरुण आहेत. साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की कोणत्या परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचं हे सरकार येणार आहे आणि या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारे सर्वसामान्याला जगण्याचा त्या ठिकाणी एक दिवस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून माझी विनंती आहे, आपण सर्वांनी साहेबाच्या वरती त्या ठिकाणी विश्वास ठेवून येणारी वीस तारीखची जी निवडणूक आहे ती सर्वांनी या ठिकाणी डोळ्यात तेल घालून, कोणी येतील काही पैसे देतील त्या पैशाचा विचार करू नका. ते जर पैसे घेतले तुम्हाला जुलाब होतील, जुलाब होतील अक्षरशः मी तुम्हाला सांगतो, त्याच्यावरती दोन हजार रुपये जातील, आता हजार रुपये, पण जर ते पैसे घेतले तर तुम्हाला जुलाब होतील. याची काळजी आपण घ्या. पवित्र मतदान हे मतदान या तिन्ही उमेदवारांना करायचे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर पिंपरी विधानसभेच्या अधिकृत उमेदवार, एक सुशिक्षित व्यक्ती.